नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चमचमीत असा बटाट्याचा रस्सा बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी 2 चमचे तेल ओतत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता इथे मी पाव चमचा मोहरी घेतलेली आहे, पाव चमचा जिरे. मोहरी आणि जिरे चांगले फुललेले आहे. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकत आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, सुकं खोबरं बारीक करून 1 चमचा घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा, आलं लसूण पेस्ट चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट चांगली परतलेली आहे. आता इथे मी अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चिमूटभर हिंग. आता हे सर्व मसाले 2 ते 3 मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले की मग बटाट्याची भाजी ही अगदी चवदार होते. सर्व मसाले चांगले परतलेले आहेत. इथे मी उकडून घेतलेले 3 बटाटे अशा पद्धतीने कट केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. आता हे बटाटे आहेत ते याच्यामध्ये टाकत आहे. आता हे मसाले आहेत ते या बटाट्याच्या फोडीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता मसाले व्यवस्थित फोडींना लागलेले आहेत. आता यामध्ये 1 ग्लास गरम पाणी ओतत आहे. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ओतू शकता. आता हे सर्व मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती फुल करायची आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता बटाट्याच्या रस्स्याला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे.
आणि इथे मी एक उकडलेले बटाटे याच्यामध्ये अशा पद्धतीने हातानेच मॅश करून टाकत आहे. असं केलं की भाजी चांगली दाटसर होते, मिळून येते, रस्सा आणि बटाटा वेगळा होत नाही. आता गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. उकडलेला बटाटा याच्यामध्ये चुरून टाकला, मॅश करून टाकला की भाजी मिळून येते आणि दाटसर होते. बटाटा आणि रस्सा आहे तो वेगळा होत नाही. आता 5 मिनिट न झाकताच ही भाजी आपण उकळून घेऊया. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आणि इथे बघू शकता मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तरीही अगदी छान आलेली आहे. इथे बघू शकता छान अशी तरी आलेली आहे आणि भाजी ही व्यवस्थित मिळून आलेली आहे. रस्सा एकीकडे आणि बटाटा एकीकडे असा झाला नाही. इथे बघू शकता बटाट्याची रस्सा भाजी अगदी छान तयार झालेली आहे. रंगही अगदी सुरेख आलेला आहे. झटपट तयार होते. इथे बघू शकता मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि रस्सा आणि बटाटा एकदम मिळून आलेला आहे. ही बटाट्याची भाजी आहे ती आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा भाताबरोबर ही खायला अगदी छान लागते. अशा पद्धतीने नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.